आता पहा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे या प्रश्नामध्ये आपल्याला समद्विभुज काटकोन त्रिकोणाची परिमिती दिलेली आहे एकशे साठ सेंटीमीटर आणि त्याची समान बाजू दिलेली आहे पन्नास सेंटीमीटर. तर आपल्याला त्याचं क्षेत्रफळ काढायचं आहे. आले लक्षात कुणाच्या प्रश्नात काय दिले आणि काय काढायचंय पहा. तर या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, परिमिती म्हणजे दिलेल्या आकृतीच्या तिन्ही कडांची बेरीज बरोबर दिलेली आहे आपल्याला एकशे साठ सेंटीमीटर आणि त्यापैकी समान बाजूंची लांबी दिलेली आहे पन्नास सेंटीमीटर. समान बाजू म्हणजे या दोन पहा, या दोन बाजूंची लांबी प्रत्येकी पन्नास सेंटीमीटर म्हणजे एकूण जी एकशे साठ सेंटीमीटर परिमिती दिली होती त्यातली शंभर सेंटीमीटर दोन समान बाजूंमध्ये आणि राहिलेली साठ सेंटीमीटर ही तीस आणि ही तीस सेंटीमीटर पहा. आलं लक्षात? तर अशा प्रकारे आपली ही परिमिती आहे. पण आपल्याला काढायचंय क्षेत्रफळ. क्षेत्रफळ जर काढायचं असेल तर आपल्याला पाया माहीत आहे तीस आणि तीस साठ आहे, पण उंची माहीत नाही. मग काढा त्रिकुटानुसार पहा, तीन चार पाच त्रिकूट सगळ्यांना पाठ आहे, ओके. त्याच अनुसार हे आहे पहा, तीस चाळीस आणि पन्नास. उंची किती आलेली आपली चाळीस. ओके, जर पाठ असेल तर, नसेल तर सांगितलेल्या ट्रिक्स अनुसार सुद्धा तुम्ही काढू शकता. आता या ठिकाणी सूत्र मांडा, एक छेद दोन गुणुले एकूण पाया घ्यायचा आहे तीस आणि तीस साठ गुणुले उंची चाळीस. पहा बे एक बे, बे त्रिक सहा, चारी त्रिकोण बारा. आपलं एकूण काटकोन समद्विभुज काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ.